पवार साहेब महाराष्ट्राच्या 60% ओबीसींच्या प्रश्नांवर ब्र शब्द देखील काढायला तयार. तुम्हाला आमच्या 18 पगड जातींचं अंतःकरण समजलं नाही तर तुम्ही आतापर्यंत 4 ते 5 वेळा पंतप्रधान राहिला असतात, असं वक्तव्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी नांदेड येथील लोहा येथे झालेल्या ओबीसी आरक्षण बचाव महामेळाव्यात व्यक्त केलंय. पाहुयात.
अरे पवार साहेब जाणते राजे, पवार साहेब पुरोगामी नेता, पवार साहेब महाराष्ट्राचा सर्वे सर्वा. तेच पवार साहेब या महाराष्ट्रामधल्या 60% ओबीसीच्या प्रश्नावरती ब्र शब्द काढायला तयार नाही. पवार साहेब माझ्या या 18 पगड जातीच्या लोकांचं अंतकरण, व्यथा, वेदना, जर माझ्या 18 पगड जातीचं अंतकरण पवार साहेब तुम्हाला कळलं असतं, तुम्हाला फक्त निवडणुका जिंकण्याचं व्याकरण कळलं, तुम्ही व्याकरण आत्मसात केलं निवडणुका जिंकण्याचं, पण आमच्या 18 पगड जातीचं अंतकरण तुम्हाला कधीही कळलं नाही. नाहीतर शरद चंद्रजी पवार तुम्ही या देशाचे 4-5 वेळा पंतप्रधान झाला असता.